नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये विधानसभा निवडणुकांसाठी अगदी दोन दिवसांनी मतदान होणार आहे. या दरम्यान आता मुख्यमंत्री पदावरून जोरदार चर्चा सुरू आहे. अशातच एकनाथ शिंदे यांनी एक विधान केलंय आणि आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये नाही असं म्हटलंय. त्यामुळे आता पुन्हा ही चर्चा जोमात आहे. आपण याच विषयावर आज या व्हिडिओतून माहिती जाणून घेऊया. भविष्यात शिवसेनेतील दोन्ही गट पुन्हा एकत्र येणार का, या चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. या चर्चेवर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली. एका मुलाखतीमध्ये एकनाथ शिंदेंनी हे मोठं वक्तव्य केलंय. शिंदे म्हणाले की आज बाळासाहेबांचं हिंदुत्व आणि विचारधारा घेऊन आम्ही पुढे निघालोय. आम्ही त्यांना पुन्हा शिवसेना भाजप युती करू म्हणून सांगितलं होतं. बाळासाहेब म्हणायचे माझ्या शिवसेनेची कधी काँग्रेस होऊ देणार नाही. त्यांनी त्याच काँग्रेसला जवळ घेऊन सरकार बनवलं. हे सरकार राज्याला अधोगतीकडे घेऊन चाललं आहे. शिवसेना खड्ड्यात घालायला चालले. धनुष्यबाण आणि शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली म्हणून आम्ही गेलो. आमची विचारधारा बाळासाहेबांची आणि विकासाची आहे. आता त्यांनी त्यांचा मार्ग निवडला आहे. एकनाथ शिंदे म्हणाले, आम्ही दोन हजार बावीस ला लोकांच्या मनातील सरकार स्थापन केलं. लोकांना त्याचा निकाल सुद्धा दिला. आता जर तरला काहीच अर्थ नाही. आम्ही दोन वर्षामध्ये कल्याणकारी योजना आणल्या याचा आम्हाला समाधान आहे, असंही एकनाथ शिंदे म्हणाले. अजित पवार निकाल लागल्यानंतर पुन्हा शरद पवार यांच्यासोबत जातील या चर्चेवर बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, आपण आता असा विचार का करायचा? शेवटी प्रत्येक पक्षाची विचारधारा वेगवेगळी असते. शिवसेना आणि भाजपाची विचारधारा गेल्या पंचवीस वर्षापासून एकच आहे. त्यांची विचारधारा वेगळी आहे, पण त्यांनी मोदींच्या विकासावर विश्वास ठेवलाय. एकनाथ शिंदे म्हणाले, मी जर मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसलो तरी मुख्यमंत्री हा महायुतीचाच होणार हे नक्की आहे. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील एएनआयशी बोलताना मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये नसल्याचं सांगितलं होतं. दोन्ही नेत्यांच्या विधानानंतर राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच चर्चा रंगली आहे. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.